जिल्ह्याच्या राजकारणात आणखी महत्त्वाचा असणारा तालुका म्हणजे गगनबावडा तालुका. कोकण व कोल्हापूरला जोडणाऱ्या या तालुक्यामध्ये तिसंगी व असळज असे दोन जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत, तर 4 पंचायत समिती गण आहेत. या मतदारसंघामध्ये स्थानिक पाटील गट विरुद्ध नरके गट अशीच काहीशा लढती पाहायला मिळतात. तर भाजपचा देखील थोडाफार प्रभाव या मतदारसंघात असल्याचं समजतं. गेल्या निवडणुकीमध्ये एक हाती सतेज पाटील यांनी या मतदारसंघामधून आपलं वर्चस्व दाखवत जिल्हा परिषदेच्या दोन्ही जागांवर काँग्रेसनं बाजी मारली होती. यावर्षी देखील हे दोन्ही मतदारसंघ जैसे थे असल्यानं या दोन्ही मतदारसंघामध्ये काँग्रेसला पूरक असं वातावरण असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तिसंगी आणि असळज या मतदारसंघापैकी तिसंगी या ठिकाणी खुला महिला प्रवर्गासाठी आरक्षण जाहीर झाल्यानं या ठिकाणी अनेकांनी महिला उमेदवारांनी लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. या मतदारसंघात महायुतीचे नेते PG Shinde यांच्या नेतृत्वाखाली महायुती तगडा उमेदवार देण्याच्या तयारीत आहेत. तर सतेज पाटील देखील गेल्या निवडणुकीतील विजयाच्या जोरावर सक्षम महिला उमेदवार देण्याच्या तयारीत असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत तिसंगी मतदारसंघावर कोण महिला राज्य करते हे पाहणं गरजेचं राहणार आहे. पण गेल्या निवडणुकीमध्ये असलज या ठिकाणी अपक्ष उमेदवार मारुती पाटील यांनी काँग्रेसचे विजयी उमेदवार बजरंग पाटील यांना चांगलीच टक्कर दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मारुती पाटील हे अपक्ष असताना देखील फक्त 330 मतांनी त्यांचा निसटता पराभव झाला होता. यावर्षी मात्र उमेदवार पक्षाच्या चिन्हावर लढल्यास या मतदारसंघातील लढाई रंगतदार होणार असल्याचं बोललं जात आहे. गगनबावडा हा शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. या भागांमध्ये बऱ्यापैकी ऊस शेती केल्यानं या भागातील शेतकरी हे कारखान्याच्या माध्यमातून सतेज पाटील यांचा कारखाना तर कुंभी येथे असणारा नरके यांच्या कारखान्यामुळे बऱ्यापैकी मतदार हे या दोन नेत्यांशी जोडले गेले आहेत. तसेच चंद्रदीप नरके तेथील सध्याचे विद्यमान आमदार असल्यानं यावर्षी देखील गगनबावडा तालुक्यातील मतदारसंघांमध्ये पाटील विरुद्ध नरके अशी लढत होण्याची चिन्ह दिसत आहेत. तर गेल्या विधानसभेचे दिवंगत आमदार PN Patil यांचा गट महायुतीला साथ देणार की सतेज पाटलांना साथ देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.